नमस्कार, मी स्वाती, स्वाती किचनमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी अशी छान कच्च्या केळीची भाजी बघणार आहोत. त्याकरिता कच्ची केळी घेतलेली आहे, तिची साल काढून घ्यायची. खूप सुंदर बटाट्यासारखी ही भाजी लागते. बघा, केळीची साल काढून घेतलेली आहे आपण. त्याकरिता लागणारं साहित्य, हिरवी मिरची जाड बारीक करून घेतलेली आहे, दाण्यांचा कूट करून घेतलेला आहे, मस्तपैकी केळी अशी गोल गोल कट करून घेतलेली आहे. यासाठी फक्त कच्ची केळीच हवी आहे, पिकलेली नको. त्याकरता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण जाड बारीक भरडा केलेला ठेचा घातलेला आहे. ठेचा छानपैकी परतवून घ्यायचा. ठेचा छान परतल्यानंतर मस्त असा छान परतू द्यायचा. त्यानंतर आपण कट केलेली गोल गोल केळी, कच्ची केळी चे काप टाकून घ्यायचे आहे. ती छान हलवायचे, छान पूर्ण आपण काप केलेले ते टाकायचे, छान हलवायचे. त्यानंतर पूर्ण मिक्स छान करायचे. ठेचा जडणार नाही याची काळजी घ्यायची. ठेचा जडू द्यायचा नाही, थोडा कच्चा राहील इतकी काळजी घ्यायची, म्हणजे मीडियम होऊ द्यायचा. त्यानंतर पूर्ण आपण हलवून घ्यायची भाजी. खूप सुंदर लागते ही भाजी खायला. तुम्ही उपवासाच्या दिवशी नक्की ट्राय करा आणि मला सांगा. पोट पण भरेल आणि मन पण भरेल. त्यानंतर झाकण ठेवून द्यायचे आणि त्याला वाफ येऊ द्यायची. छान थोडासा मंद गॅस करायचा. त्यानंतर झाकण आता आपण काढून बघूया. झाकण काढल्यानंतर बघा, छान अशी वाफ आलेली आहे. त्यानंतर आपल्याला <clears throat> त्याच्यामध्ये मीठ घालायचे आहे. आपल्या आवडीनुसार जितकी आपली भाजी असेल तितक्या अंदाजाने मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर भाजी परतवून घ्यायची. परत खूप सुंदर अशी परतवायची भाजी. आणि जशी भाजी होईल नंतर थोडंसं कट करून बघायचे भाजी शिजली का. परत झाकण ठेवायचे, त्याला छान वाफ येऊ द्यायची. आणि नंतर वाफ आल्यानंतर परत एकदा भाजीला हलवून बघायचं आणि एखादं स्लाईस कट केलेल्या केळीचं कट करून बघायचं. कट झाली म्हणजे समजायचं आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे आणि खूप छान अशी भाजी लागते. तुम्ही ट्राय करा. त्यानंतर आपण केलेला दाण्यांचा कूट जाड बारीकच ठेवायचा, तो पण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि मस्तपैकी परत हलवायची. खूप सुंदर लागते ही भाजी खायला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमची साथ मला हवी आहे. बघा, अशी छान अशी कच्च्या केळीची भाजी.